पारोळा शहरासह परिसरात मोकाट कुत्र्यांनी एक दोन नव्हे तर तब्बल 15 जणांना चावा घेतल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठी भीती पसरली असून नगरपालिकेने या मोकाट कुत्र्यांचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी या निमित्ताने केली जात आहे. आज दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता ही घटना पारोळा शहरात उघडकीस आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून पारोळ्यामध्ये मोकाट कुत्र्यांचा वावर वाढला असून पिसाळलेल्या मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला आहे. मोकाट कुत्र्यांनी अक्षरशः हौदोस घातला असून कुत्र्यांनी रस्त्याने वापरणाऱ्या नागरिकांसह काही वाहनधारकांवर हल्ला चढवला. त्यात शहरातील 9 तर ग्रामीण भागातील 6 असे तब्बल 15 नागरिकांना कुत्र्याने चावा घेतला असून यामध्ये 15 नागरिक जखमी झाले आहे. या हल्ल्यात मोकाट कुत्र्यांनी अनेकांच्या हाताची बोटाची लचके तोडली असून काहीच्या मनगटांवर पायावर जबर चावा घेतला आहे. लवकरात लवकर या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.